नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रात कापसाचे दर हमी भावापेक्षा कमी होते आंतरराष्ट्रीय बाजारातील दर घसरणे आणि कापसाची आयात वाढणे हे यामागील मुख्य कारण आहे डिसेंबर जानेवारीमध्ये मात्र कापसाचे दर प्रति क्विंटल सात हजार पाचशे ते सात हजार आठशे रुपयापर्यंत वाढू शकतात असा तज्ज्ञांचा अंदाज आहे सोयाबीनच्या बाजारभावावर आंतरराष्ट्रीय घडामोडींचा प्रभाव असून सध्या दर चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान स्थित आहेत ही स्थिती काही काळ टिकेल असा अंदाज आहे शेतकऱ्यांनी तज्ञ सल्ल्याने उत्पादन विक्रीचे नियोजन केल्यास चांगले दर मिळण्याची शक्यता आहे कापसाचे दर हमीभावपेक्षा कमी राहिल्यामुळे शेतकऱ्यांवर दबाव डिसेंबर जानेवारीत कापसाचे दर प्रति क्विंटल सात हजार पाचशे ते सात हजार आठशे रुपयापर्यंत वाढण्याची शक्यता सोयाबीनचे दर सध्या चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपया दरम्यान स्थित आंतरराष्ट्रीय बाजारातील बदलांचा देशांतर्गत बाजारावर परिणाम तज्ञ सल्ल्याने विक्री केल्यास शेतकऱ्यांना मिळू शकतो अधिक लाभ